नमस्कार मित्रांनो नेटबीटच्या या ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये इफ फंक्शन कसे वापरावे हे आज आपण पाहणार आहोत इफ फंक्शन हे सगळ्यात सोपे फंक्शन आहे वापरण्यासाठी आणि अतिशय आहे तर आपण काही उदाहरणांच्या सहाय्याने आता पाहूया इफ फंक्शन कसे वापरायचे ते इथे मी उदाहरणामध्ये बी फाईव्ह सेलमध्ये दहा आकडा लिहत आहे आणि सी फाईव्हमध्ये पंधरा लिहत आहे आता या दोघांची तुलना करून आपल्याला ठरवता येईल की आ, काही उत्तर म्हणजे एक कंडिशन वापरून इफ फंक्शन वापरून आपण कसे उत्तर काढू शकतो उदाहरणार्थ आपण इथे तुलना करूया या दोन सेल्सची जर बी पाचमधील संख्या ही सी पाचमधील संख्या इतकीच असेल तर जर हे उत्तर हो असेल तर जर तुम्हाला काय पर्याय पाहिजे तर मी लिहितो इथे मला ट्रू असे उत्तर पाहिजे म्हणजे ही कंडिशन पूर्ण होत आहे समजा जर या दोन्ही संख्या सारख्या नसतील उत्तर काय हवं तर, तर मला इथे फॉल्स असे लिहून पाहिजे जेव्हा मी टेक्स्ट वापरतो म्हणजे टेक्स्ट म्हणजे ट्रू किंवा फॉल्स त्यावेळेला दोन डबल कॉमा इथे देणं महत्त्वाचं आहे आणि इथे मी ब्रॅकेट कम्प्लीट केलं तर उत्तर फॉल्स आलं कारण या दोन्ही संख्या सारख्या नाही आहेत समजा मी या दोन्ही संख्यांना सारखं केलं तर मात्र उत्तर बदलेल तर उत्तर ट्रू असं येईल आणखीन एक उदाहरण पाहूया आपण बी सिक्स सेलमध्ये मी पुन्हा दहा लिहितो आणि बी सी सिक्समध्ये पंधरा लिहितो वेळेला आपण समान दाखवता दोन संख्यांमधील फरक पाहूया उदाहरणार्थ बी सिक्समधील संख्या ही सी सिक्समधील संख्येपेक्षा मोठी असेल तर तर जर मोठी असेल तर मला या दोघांची बेरीज करायची आहे म्हणून मी त्यावेळेला सम आणि या दोन्ही संख्या निवडल्या बेरीज केली जर ही संख्या मोठी नसेल तर मला यांची वजाबाकी करायची मोठ्या संख्येतून छोट्या संख्येची तर मी सी सिक्स ब्रॅकेट सी सिक्स वजाबाकी बी सहा असं लिहिलं आहे म्हणजे आता मला दोन उत्तरं मिळतील हे पहा ह्या दोन्ही ह्या दोन संख्यांमध्ये बी सिक्स ही सी सिक्सपेक्षा पेक्षा मोठी नाही आहे त्याच्यामुळे वजाबाकी केलेली आहे अधिक केलेली के नाही समजा जर आपण ही संख्या बी uh, सिक्समधील संख्या सी सिक्सपेक्षा मोठी केली उदाहरणार्थ सोळा केली तर मात्र उत्तर बदललेलं असेल उत्तरामध्ये या दोन्ही संख्यांची टोटल म्हणजे बेरीज झालेली असेल तर अशा प्रकारे आपण इफ फंक्शन वापरू शकतो इफ फंक्शनमध्ये आपण वेगवेगळे फॉर्म्युले वापरू शकतो किंवा उत्तरामध्ये जर टेक्स्ट पाहिजे असेल शब्द पाहिजे असेल एखादा तर डबल कॉमा करून आपण शब्दही वापरू शकतो इफ फंक्शन वापरणे अतिशय सोपे आहे तुम्ही प्रॅक्टिस करा तुम्हाला नक्की येईल आणि नाही आलं तर भेट आहेच धन्यवाद